अरे बाबा, Ladki bahin yojana जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली Ladki bahin yojana जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे. एक, अ, हे सरकार जे आहे हे यशस्वी सरकार, गतिमान सरकार, वेगवान सरकार, याची कारकीर्द जी आहे ही यशस्वी ठरली, बहुमत मिळालं. याचं काम एक, याचं कारण एवढंच आहे की या सरकारने जनतेच्यासाठी केलेलं काम और विकास के विकास का एजेंडा जो है हमने चलाया. हमारा एजेंडा एक ही है, डेवलपमेंट, डेवलपमेंट और डेवलपमेंट. और इसलिए मैं अभी कहा आपको, एक हिंदी में भी कहता हूं, पहले मैं सीएम मीन्स मैं खुद को chif minister नहीं, कॉमन मैन समझता था. अभी मैं DCM हूं, तो अभी मैं यही समझता हूं, dedicated to common man, twenty four by seven. सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्त्व द्या. आजचा महायुतीचा शपथविधी झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक असा शपथविधी संपूर्ण महाराष्ट्राने आणि देशाने पाहिला आहे. खरं म्हणजे सा-, सर्वसामान्य माणसाचं सरकार आणि या राज्याला विकासाकडे घेऊन जाणारं सरकार आणि बाळासाहेबांच्या विचाराचं हिंदुत्वाचं सरकार, सर्व, सर्व लोकांना सोबत घेऊन जाणारं हे सरकार आणि सर्वांना न्याय देणारं हे सरकार अडीच वर्षाचं आपलं ठरलं. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद देणारं हे सरकार आणि जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी देण्याचा प्रयत्न करणारं, मी शंभर टक्के म्हणणार नाही, परंतु देण्याचा प्रयत्न करणारं हे सरकार आमचं अडीच वर्षाचं कार्यकाळ झाला. खरं म्हणजे महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आणि देशाला वैचारिक दिशा देणारं हा महाराष्ट्र आहे आणि अशा या महाराष्ट्राचं नेतृत्व अडीच वर्ष करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या कार्यकर्त्याला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आणि खऱ्या अर्थाने गेल्या अडीच वर्षामध्ये राज्यात आणि देशात एकाच विचाराचं सरकार असल्यामुळे तर ते केंद्र सरकारने देखील राज्याला भ-, पाठबळ दिलं, भरभरून सहकार्य केलं आणि त्यासाठी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज ते शपथविधीलाही होते आणि देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह साहेब यांनाही धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो, तेही पत्रकार आपल्या शपथविधीला होते.
कारण ते देखील मोदीजी आणि अमितभाई आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, सरकारच्या पाठीशी उभे राहिले आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षाचा कार्यकाळ जो आहे यशस्वी झाला. न भूतो न भविष्य ते अशा प्रकारचं काम गेल्या अडीच वर्षात केलं आणि त्याची इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी आणि लाडके ज्येष्ठ या समाजातला प्रत्येक घटक जो आहे हा या सरकारच्या पाठीशी निवडणुकीमध्ये राहिला. मी नेहमी सांगायचो, आम्ही अडीच वर्ष जे कामकाज केलं त्या कामाची पोचपावती या ठिकाणी जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि तसंच आज या ठिकाणी झालं. आणि मी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी देखील अडीच वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी, अजितदादांनी दोघांनी सहकार्य केलं आणि दोघांचंही योगदान आमच्या सरकारमध्ये टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि म्हणून आज मी कालही पत्रकार परिषदेत म्हणालो रा-, राजभवनला की अडीच वर्षापूर्वी माझं नाव त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सुचवलं आणि मी त्यांचं नाव यावेळेस मुख्यमंत्री म्हणून सुचवलं, याचाही आनंद मला आहे आणि समाधानही आहे. कारण शेवटी एक टीम बनून आम्ही काम केलं आणि मला याचंही समाधान आहे की त्यांनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा असलेला अनुभव गेल्या अडीच वर्षामध्ये तोही कामी आला आणि त्यामुळे मी मनापासून त्यांना आज शुभेच्छा नाही, याच्या अगोदरच मी अगदी मन मोकळेपणाने जाहीर पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेचा पाठिंबा मोदी, मोदीजी आणि अमित शाह साहेब जे निर्णय घेतील त्याला, अ, शिवसेना आणि माझा पाठिंबा मी दर्शवला होता आपल्या सगळ्यांच्या, अ, समोर. त्यामुळे मला या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगायचं आहे की एक, अ, हे सरकार जे आहे हे यशस्वी सरकार, गतिमान सरकार, वेगवान सरकार, याची कारकीर्द जी आहे ही यशस्वी ठरली आणि खऱ्या अर्थाने एक अद्भुत असं म्हणजे न भूतो न भविष्य अशा प्रकारचं जे बहुमत मिळालं याचं काम एक, याचं कारण एवढंच आहे की या सरकारने जनतेच्यासाठी केलेलं काम. आणि आम्हाला या ठिकाणी मला सांगायला हेही अभिमान वाटेल की आम्ही चाळीस आमदार होतो, आता या निवडणुकीमध्ये आम्ही सत्तावन्न अधिक तीन साठ झालो. ही देखील कामाची पोचपावती आहे आणि याचाही अभिमान, अ, आणि समाधान मला आहे. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्यासाठी सत्ता हे साध्य नसून आमच्या मते जनतेसाठी जनसेवेचं साधन आहे सत्ता. हे जनसेवेचं साधन आहे अशा प्रकार अशा प्रकारचं काम आम्ही केलं. कारण मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार, काय मिळालं, पुढे काय मिळणार ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम केलं आणि ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही सरकार देखील स्थापन केलं. जनतेचं सरकार जनतेसाठी. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायला समाधान वाटेल की गेल्या अडीच वर्षाची कारकीर्द जी आहे ही अतिशय यशस्वी कारकीर्द झाली आमची. आणि मी मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजायचो आणि त्याप्रमाणेच मी काम केलं. मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि यापुढे देखील मी आपल्याला सांगतो, कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार. पदापेक्षा कामाला मी जास्त महत्त्व दिलं. आता आता मी सीएम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो, आता मी DCM आहे. आता माझी जबाबदारी सीएमच्या सोबत काम करण्याची आहे आणि आता DCM म्हणजे dedicated to common man, twenty four by seven अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार, एक टीम म्हणून काम करणार. आणि आपल्याला मी सांगतो, जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी मदत केली, सहकार्य दिलं, तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य, पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी जेवढी जी काही मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि म्हणूनच आज मी पुन्हा एकदा केंद्रीय नेतृत्व जे आहे ते त्यांना आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आहेत, गृहमंत्री अमितभाई आहेत, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डाजी असतील आणि अनेक मंत्री जे आहेत त्यांनी आम्हाला या मागच्या अडीच वर्षामध्ये जे मदत केली राज्य सरकारला, कारण जेव्हा आम्ही डबल इंजिन सरकार म्हणून म्हणत होतो खऱ्या अर्थाने त्यामुळे देखील आम्ही खूप मोठा पल्ला गाठू शकलो. आणि म्हणून मी नवीन आपले आमचे सहकारी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. मनापासून त्यांची वाटचाल जी आहे ही यशस्वी वाटचाल ठरो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचा विकास अधिक वेगाने वेगवान घडेल, गतिमान सरकार म्हणून आम्ही टीम म्हणून काम करू, अशाच प्रकारच्या भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. हा, हे हिंदीमध्ये हाँ, आज के ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह में देवेंद्र फडणवीस जी के मुख्यमंत्री पद के उन्होंने शपथ ली हुई है, उनका मैं अभिनंदन करता हूं, तहे दिल से, हृदय से अभिनंदन करता हूं और मैं उनको आगे के भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूं। मैं इतना ही कहता हूं कि ढाई साल का जो महायुति सरकार है, ये महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य है, महाराष्ट्र देश को वैचारिक दिशा देने वाला राज्य है और ऐसे राज्य का मुख्यमंत्री बनने का मौका मेरे जैसे एक सर्वसामान्य किसान परिवार में से एकनाथ शिंदे को मिला. ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का, धर्मवीर आनंद दिघे साहब जी के आशीर्वाद से मिला. और मैं ये भी कहूंगा कि आदरणीय देश के लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, इन्होंने भी हमें पूरा सहयोग किया, पूरी ताकत दी और इस देश के एकदम डैशिंग गृह मंत्री अमित भाई शाह जी, इन्होंने भी हर समय हमें, हर समय हमारे हर अ, संकट में हमारे पीछे पूरी ताकत से खड़े रहे. उनको भी और पूरे सभी मंत्रियों को, मैं केंद्रीय मंत्रियों को भी धन्यवाद देना चाहता हूं कि उन्होंने भी हमारे हर प्रस्ताव को मान्यता दी है और इसीलिए तो हम लोग ढाई साल में बहुत काम कर सके. एक ऐतिहासिक हमने निर्णय, कितने निर्णय लिए हैं आज तक के इतिहास में, इतने कम समय में इतने ज्यादा काम, इतने विकास के प्रकल्प और कल्याणकारी योजनाएं कभी भी, मुझे लगता है आप भी याद करो, आपने भी कई सरकारें देखी है, इस ढाई साल के कार्यकाल में जितने निर्णय हमारी सरकार ने लिए हैं वो ऐतिहासिक है और ये सुनहरे अक्षरों से लिखा जाएगा, ये भी मैं कहता हूं. और हमारी टीम, मैं था, देवेंद्र जी, अजीत दादा, हम काम कर रहे थे, दिन रात काम कर रहे थे और इस राज्य को आगे बढ़ाने का काम किया. हमारी लाडली बहना, लाडले भाई, लाडले किसान, लाडले ज्येष्ठ नागरिक, सभी लोगों ने भर भर के लाडली बहना को विशेष तौर से धन्यवाद देना चाहिए कि उन्होंने इस बार किसी का सुना नहीं और सभी लोगों ने इस महायुति सरकार को आशीर्वाद दिए. मैंने कहा था कि ढाई साल के सरकार के कार्यकाल को ये, ये इस चुनाव में हमें उसका नतीजा देखने को मिलेगा, जनता का आशीर्वाद मिलेगा और यही हमने देखा कि इस बार पूरे मेजोरिटी नहीं है, ये तो बहुत ही ओ, विरोधी विरोधी पार्टी के विरोधी पक्ष नेता भी नहीं बना पाएंगे, तो इसलिए बहुत कामयाब सरकार रही है और इस कामयाबी के लिए आ, मैं सभी को, मेरे सहयोगी दोनों उप मुख्यमंत्री, उनको भी मैं धन्यवाद दूंगा, हमारे सभी मंत्रियों को धन्यवाद दूंगा कि इतने बड़े पैमाने पर हमने काम किया. और मुझे इस बात की भी खुशी है कि जब हम निकले थे ढाई साल पहले, 40 लोग हमारे साथ थे, आज सत्तावन, फिफ्टी सेवन प्लस तीन, साठ लोग ये हमारे विचारधारा के बाला साहब ठाकरे जी को जो विचारधारा है उनकी विचारधारा को हमने आगे बढ़ाया, उनका जो हिंदुत्व का नारा है उसे और मजबूत किया और विकास के विकास का एजेंडा जो है हमने चलाया. हमारा एजेंडा एक ही है, डेवलपमेंट, डेवलपमेंट और डेवलपमेंट. और इसलिए मैं अभी कहा आपको, एक हिंदी में भी कहता हूं, पहले मैं सीएम मीन्स मैं खुद को chif minister नहीं कॉमन मैन समझता था, अभी मैं DCM हूं, तो अभी मैं यही समझता हूं dedicated to common man twenty four by seven. तो ये हमारी ड्यूटी है, हमारी जिम्मेदारी है और मैं इसलिए बहुत बहुत देवेंद्र जी को उनके मुख्यमंत्री के रूप में आज शपथ ग्रहण उन्होंने की, उनका अभिनंदन करता हूं. उनके आगे के कार्यकाल को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. उनके आगे की आगे का कार्यकाल जो है बहुत ही यशस्वी रहे और उसमें जैसे उन्होंने दोनों ने मुझे जैसे सपोर्ट किया, मैं मुख्यमंत्री था, वैसे ही मैं पूरी तरह उनको सपोर्ट करूंगा, सहयोग करूंगा. मुझे इतना ही कहना है कि ये सरकार आम जनता की है, सर्वसामान्य मानुस की है. हाँ? <laughs> अभी लोगों को क्या तो ये विपक्ष को बोलने का भी मुद्दा नहीं, क्योंकि लोगों ने ये शिवसेना बाला साहब ठाकरे जी की विचार की शिवसेना कौन है इसके ऊपर मोहर लगा दी है. और अभी कोई क्या क्या बोलते थे शुरुआत से, हमारी घटना वाले सरकार है, ये है वो है, अभी वो सब कैसे बोलेंगे जरा पूछिए आप. तो ये जनता ने मोहर लगाई है और मैं इसलिए यही कहूंगा कि हमारे सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद. आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और बड़ी जनता के भरी जनता के समय समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आए थे, आदरणीय प्रधानमंत्री जी, आदरणीय गृहमंत्री जी, केंद्रीय गृहमंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री, सभी लोगों को धन्यवाद देता हूं कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में आए.
सकाळी नाराज होतात का आणि गृहमंत्री पदाचं काय?
काय तुम्हाला कोणी सांगितलं नाराज होतो? अरे बाबा, मी जिकडे तुम्हाला मला वाटतं सत्तावीस तारखेलाच माझी भूमिका स्पष्ट केली की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित भाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. मी तेव्हाच भूमिका जाहीर केली. तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणता, तब्येत खराब असली तर नाराज आहे. अरे तुम्हीच बनवता बातम्या. आता तुम्ही आता हा? आता सूत्रा आता सूत्रानुसार हा? सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे. त्यामुळे काही नाही बघा, हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत.
तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये 2100 रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती जाणार आहे का?
अरे बाबा ladki bahin yojana जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली ladki bahin yojana जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे. काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही. सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली. म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय? तेच आहे.
शिंदे साहब को लेकर बंटवारा हो गया क्या और एक्सपांशन कभी तक होगा सर एक्सपांशन कभी तक होगा सर
भाई आज जो एक एडवर्टाइजमेंट आई थी टुडे कि महाराष्ट्र आता आपला एक एडवर्टाइजमेंट आई थी टुडे उसमें हर नेता का फोटो है हर महापुरुष का फोटो है पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है संजय राउत ने ट्वीट भी किया है।
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है. हमारे दिल में है.
सर
तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवता या विरोधी पक्ष पक्ष कमी आहे ऑलरेडी संख्या कमी आहे तर त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा दाखवता.
शिंदे शिंदे साहब शिंदे साहब अभी एक्सपांशन कभी होगा शिंदे साहब
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं. डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा और
अरे भाई सब आपको बताया जाएगा क्यों चिंता करते हो?
सर क्या स्क्रूटिनी ladki bahin yojana में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि ठीक है.
एक व्हिडिओ आला एक व्हिडिओ आहे
हा?
नाही सामवरती बातमी होती आणि
हा.
विस्ताराबाबत काय
अजून काही याच्यावर
नाही याच्यामध्ये बघा ladki bahin yojana जी आहे ती yojna suru राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता तिथं नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
सर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक सहकारी आहेत
त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्ट्रियल पोजीशन?
नहीं नहीं हो जाएगा सब समय पर हो जाएगा.
सर श्रीकांत शिंदे सर श्रीकांत शिंदे अ, या शपथविधीच्या वेळी अ, गैरहजर
काय झाले का तुमचा आग्रह होता?
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा. श्रीकांत शिंदे होते ना.
नाही नाही वहिनी आणखी समोरच होता.
समोर होते. श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही उपमुख्यमंत्री. त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे. आता ते अ, विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत होते.
सर खाता गृह खाता महसूल महसूल खाता की नगरविकास
अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करताय? सगळं तुम्हाला कळेल. सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्या.
सर एक आखिरी सवाल सर आज आपकी आंखें नम दिखी हमें आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी आंखें नम क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय? हा हा.
अभी आ, अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजी काय सांगितलं मोदीजी काय सांगितलं म्हणजे मोदी शिंदे साहब मोदी मोदी जी के साथ क्या बातचीत हुई आप मोदी जी बहुत हंसने लगे थे आपकी आपकी कुछ बात हुई
मोदी जी ने सब बात कैसे बताऊं मैं?
तुमच्या शब्दाने होते.
thank you thank you.